अकार उकार मकार ओंकार प्रणव हा सकार सुरेख रे, मखुरा मात्र सार योगी ध्याती देही, निरंजन पाही ब्रह्मतेची, ज्ञानदेव म्हणे देह आले देव, प्रणवाचे शिव अनुभवे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक बारा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं त्यावरचं भाष्य, सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी ओवी क्रमांक चोपन्नचा आज आपण चिंतन करणार आहोत. कालपासून आपण या श्लोकाचं चिंतन सुरू केले आहे. ये चैव सात्विका भावा राजसास तामसाश्चये मत्त एवैति तान विद्वी न त्वहं तेषु ते मे. अर्थात मी निर्माता आहे भगवंत म्हणतात. निर्माता असलो तरी त्याचा माझ्यावर मात्र परिणाम होत नाही. ते माझ्या अखत्यारीत आहेत, मी त्यांच्या अधीन नाही भगवंत सांगतात. भगवंताच्या सत्तेनं सर्व काही होत असलं तरी त्याच्याशी भगवंताचा काहीही संबंध नसतो. आपण व्यावहारिक दृष्ट्या पाहतो, एखाद्याला देव जीवनावश्यक सगळ्या काही सुविधा भरभरून देतो, अर्थात तसं त्याचं ते कर्मफळ असतं. येथं जे जे अपेक्षित ते तैसेची पावी ती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळखतो. एकाच गट क्रमांकातल्या शेतीमध्ये दोन एकर एका भावाला आणि दोन एकर एका भावाला दिलं. एका भावाला चाळीस क्विंटल धान्य होतं आणि त्याच सीझनमध्ये दुसऱ्याला चारच क्विंटल होतं. जमीन सारखी, पाणी तेच आहे, खत मशागत सगळं काही ते आहे. हे घडतं का? तर यात कर्मफळ असतं भगवंत म्हणतात. आणि खरंच आहे ते, कर्मफळाप्रमाणेच आपलं जीवन चालत असतं महाराज. पहले पटरी बाद में रेल, सगळे हे आधीच विधिलिखित आहे, आधीच ही कॅसेट तयार आहे. जन्माला घालताना आमच्यासोबत ती पाठवली आहे, इथं फक्त आम्ही ती उकलायची आहे. म्हणून अपेक्षा केली ते प्राप्त झालं याचा अर्थ भगवंताचा त्याच्याप्रती अतिशय सकारात्मक भाव आहे असं नाही. भगवान सकारात्मक नाही आणि नकारात्मक नाही. जे काही घडतं ते आमच्या कर्मफळानुसार आम्हाला प्राप्त किंवा अप्राप्त होत असतं. आम्हाला सुख किंवा दुःख देत असतं, आम्हाला समाधान देत असतं किंवा बेचैन करत असतं. त्यात भगवंताचा कुठलाही भाग नसतो. आणि भगवंताने मागं दुसऱ्या अध्यायामध्ये हेच सांगितलेलं आहे, नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम यो अभिजानाति कर्म भिर्न सबध्यते. कर्म फळ त्याला बद्ध करू शकत नाही जो भगवंताचं हे स्वरूप जाणतो ते. कोणतं की कोणाच्याही नशिबामध्ये प्रारब्धामध्ये भगवंत हस्तक्षेप करत नाही. ज्याचं त्याचं नशीब किंवा ज्याचे त्याचं प्रारब्ध हे आपल्या कर्मफळानुसार घडत असतं आणि त्याप्रमाणे या ठिकाणी तो जीव जगत असतो. त्यात कृपा किंवा अवकृपा याचा काही संबंध नाही महाराज. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा, चौथ्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे भगवानने, कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही अर्जुना. तसंच मला कर्मफळाची आकांक्षाही नाही. अहो सगळं त्याचीच निर्मिती आहे, त्याला काय समर्थाचे घरी सकळ संपदा नाही तुटी कदा कशाची, त्याला कशाची गरज आहे महाराज, कशाचीही आवश्यकता नाही. थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. म्हणून भगवंत सांगतात, जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफळांनी बद्ध होत नाही. कारण भगवंताचं हे स्वरूप जाणण्याकरता त्याला भक्त व्हावं लागतं आणि भगवंताच्या प्रती निश्चय श्रद्धा असावी लागते, कृष्ण भावनाभावित व्हावं लागतं. आणि एकदा कृष्ण भावनाभावित झालं की भगवंत म्हणतात माझ्या स्वरूपाची त्याला पूर्ण कल्पना आल्यामुळं स्वस्वरूपही तो जाणतो आणि त्यामुळं वाट्याला आलेलं सुख आणि दुःख याच्याने तो प्रभावित होत नाही, सुखात माजत नाही किंवा दुःखात खचत नाही. हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. त्याच श्लोकावर माऊली भाष्य करताना म्हणतात की अर्जुना, याप्रमाणे जो जाणून घेतो की माझा कुठल्याही कर्माशी किंवा कुठल्याही भोग देण्याशी काहीही संबंध नाही, जो तो ज्याच्या त्याच्या व्यवहाराप्रमाणे हे सगळं भोगत असतं, त्याला ते प्राप्त होत असतं, तिथं प्राप्त किंवा अप्राप्त यात माझा कुठलाही हस्तक्षेप नसतो. मी नामा निराळा आहे. नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्मफले स्पृहा. सुभद्रा हरणाचा प्रसंग आहे, घडवून आणलाय भगवंतानेच.
परंतु बळीराम दादा जेव्हा म्हणतं की गोसाव्याच्या रूपामध्ये आला आणि माझ्या बहिणीला घेऊन गेला, नांगर हातात घेऊन जेव्हा निघतो बळीराम दादा, त्यावेळेस भगवंत त्याला अडवतात आणि भगवंतांनी युक्ती केलेली असते. तो सांगावा घेऊन आलेला, निरोप घेऊन आलेला जो असतो त्याला भगवंत विचारतात की सु रथ कोण हाकत होता, सुभद्रा का अर्जुन? तो म्हणतो सुभद्रा ताई हाकलत होते आणि अर्जुन मागं बसलेला होता. मग भगवंत म्हणतात, दादा सुभद्रेनं अर्जुनाला पळवलं का अर्जुनाने सुभद्रेला पळवलं? ही युक्ती अर्थात ही ब्रह्मगाठ लिहिलेली होती. निमित्त मात्र भगवंत म्हणतात मी होतो, त्या कार्याशी माझा काही संबंध नाही. मोठा गमतीदार प्रसंग आहे, पण प्रत्येक घटनेमध्ये माझा काहीही भाग नसतो. ते त्यांचं विधी लिखित असतं, जीवाचं ते विधी लिखित असतं आणि त्याप्रमाणे ते घडत असतं. आजच्या या चिंतनात घेतलेल्या श्लोकात भगवंत तेच सांगत आहेत की ये चैव सात्विका भावा राजसास तामसाचे मत्ते एवैति तान विद्वी न त्वहं तेषु ते महिम. त्यावर भाष्य करताना माऊली चोपन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे झाले तरी माझ्या ठाई तरी तया माझी मी नाही, जैसी स्वप्नीचा डोही जागृती न बुडी. <laughs> दृष्टांत दिलेला आहे माऊलींनी या ठिकाणी. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊलीच्या लेखणीतून भगवंत बोलतात की हे झाले जरी माझ्या ठाई परी तया माझी मी नाही. अरे हे जरी माझ्यापासून झालंय अर्जुना, कारण वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता आपण म्हणतो आणि मानतो की या सृष्टीतलं पान सुद्धा त्याच्या सत्तेनं हालत नाही. असं असलं तरी भगवंत म्हणतात हे माझ्यापासून झालंय तरी मी त्याच्यात नाही, त्या घटनेमध्ये माझा काही संबंध नाही. या उक्तीप्रमाणे आणि या ठिकाणी भ माऊली दृष्टांत देतात, स्वप्नाच्या डोहात जागृती बुडत नाही. मोठा डोहा आहे आणि त्यात उडी मारली पण जाग आली आहे. मग जो जागा झाला, बुडाल्याचं दुःख काही क्षणभर का होईना त्याच्या वाट्याला येणार आहे का? नाही येत महाराज, कारण तो जागे झाला आहे. तसं या मायाजाळातून जो बाहेर आला, ज्याला स्वस्वरूपाची जाण झाली, भगवंताच्या या स्वरूपाची जाण झाली, तो कर्म ब कर्मफळानं बद्ध होत नाही, कर्म त्याला बांधू शकत नाही, तो मुक्त असतो. हे झाले जरी माझ्या ठाई परी तया माझी मी नाही, जैशी स्वप्नीचा डोही जागृती न बुडे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.